नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. नवरात्रीमध्ये जेवढं महत्त्व घटस्थापनेला आहे, दुर्गा सप्तशतीचे पाठ करण्याला आहे, अखंड दीप प्रज्वलित करण्याला आहे, कुलदेवीची ओटी भरण्याला आहे, हवन करण्याला आहे, तितकंच महत्त्व कन्यापूजनाला आहे. नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. तुमच्या घरी घटस्थापना असो किंवा घटस्थापना नसो, तुमची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही कन्यापूजन हे करू शकता. तुम्ही नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास केले असतील किंवा केले नसतील, तुम्ही नवरात्रीमध्ये कन्यापूजन नक्कीच करू शकता. तुम्ही आजपर्यंत कधी नवरात्रीमध्ये कन्यापूजन केलेलं नाहीये, तुम्ही पहिल्यांदाच या वर्षी ऐकताय की नवरात्रीमध्ये कन्यापूजन करावं, चांगलं असतं, त्याचे असे फायदे आहेत, तसे फायदे आहेत, आणि तुमची इच्छा झाली तरी सुद्धा तुम्ही कन्यापूजन करू शकता. असं काहीही नाही की आम्ही कन्यापूजन करावं का किंवा आम्ही कन्यापूजन करू नये का, कारण हे केलं तर करावं का, ते केलं तर करू नका, असं काहीही नाही. नवरात्री म्हटलं की तुम्ही जसं बाकीच्या गोष्टी करता त्या पद्धतीने कन्यापूजन सुद्धा तुम्ही करू शकता. कन्यापूजन संदर्भात तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं, छोट्या छोट्या तुमच्या मनात पडलेल्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. सर्वात अगोदर येतं ते म्हणजे नवरात्रीमध्ये कन्यापूजन करायचं कधी. तुम्हाला जर वाटलं की नवरात्रीचे नऊ दिवस मला कन्यापूजन करायचं आहे, तुम्ही नऊ दिवस करू शकता, खूप चांगलं आहे, सोन्याहून पिवळा आहे. आता नवरात्रीचे नऊ दिवस कन्यापूजन करायचं आहे, मग एवढ्या मुली आणणार कुठून ताई? घरातल्या मुली चालतील का की बाहेरच्याच मुली बोलवायच्या? तर बघा, तुमच्या घरामध्ये तुमची दहा वर्षाच्या खालची मुलगी असेल तर तिला सुद्धा कन्यापूजन दररोज तुम्ही नवरात्रीचे नऊ दिवस घरी केलं तरी सुद्धा चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही, तरी सुद्धा चालू शकतं. पण जे मुख्य कन्यापूजन जे असतं ते आपण अष्टमीला करत असतो. तुम्ही पूर्ण नवरात्रीचे नऊ दिवस तुमच्या घरामध्ये तुमची जी मुलगी आहे तिला करू शकता. मी पुढे सांगणार आहे कसं करायचं काय नाही ते. आणि अष्टमीच्या दिवशी तुम्ही तुमच्या मुलीसोबतच अजून दुसऱ्या तुम्ही मुली बोलवा. तुम्ही कन्यापूजनाला एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा जेवढ्या तुम्हाला कुमारिका मिळतील, कन्या मिळतील तेवढ्या तुम्ही बोलवू शकता. अगदी म्हणजे की अकराच असाव्यात, नऊच असाव्यात, सातच असाव्यात काही नाही. अगदी तुम्हाला एक मिळाली, दोन मिळाली, ज्या मिळतील त्या सुद्धा चालतील. आणि नाहीच कोणी तर तुमच्या घरची मुलगी तर आहे ना, तिला सुद्धा तुम्ही कन्यापूजन करू शकता. आता तुम्हाला स्वतःला मुलगी नाही, मग तुमच्या जाऊबाई, तुमचे नातेवाईक, तुमचे शेजारी, तुमचे मित्रमंडळी, आजूबाजूला मुलगी असेल ना तर अगदी नऊ दिवस तुम्ही एकाच मुलीला जरी दररोज बोलवलं आणि कन्यापूजन केलं तरी सुद्धा चालू शकतं. आता तुम्ही हा व्हिडिओ जेव्हा कधी बघाल तेव्हा नवरात्रीची एक माळ झालेली असेल, दोन तीन माळी होऊन गेलेले असतील, मग तुम्ही व्हिडिओ बघाल, मग तुम्ही म्हणाल की पहिल्या दिवशीपासून करायचं होतं, मग कसं? असं काही नाही, ज्या माळी सुटल्या सुटू द्या. ज्या दिवशी तुम्ही व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला वाटलं की आजपासून मला नवमीपर्यंत दररोज कन्यापूजन करायचं आहे तरी सुद्धा तुम्ही करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही, कोणतंही बंधन नाही.
आणि तसं तर समजा स्पेसिफिक एखाद्या कोणत्या माळीला कन्यापूजन केलं जातं तर अष्टमीला कन्यापूजन केलं जातं. तुम्ही नवमीला सुद्धा कन्यापूजन करू शकता आणि बाकी मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही अगदी नऊ दिवस केलं तरी सुद्धा चालू शकतं. आणि तुमच्याकडे तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्याकडे कोणत्या दिवशी कन्यापूजन केलं जातं हे महत्त्वाचं आहे आणि त्या दिवशी तुम्ही कन्यापूजन करण्याचा प्रयत्न करा. भले तुमच्या मूळ गावी तुम्ही राहत नाही, जिथे घटस्थापना आहे तिथे तुम्ही राहत नाही, जगाच्या पाठीवर तुम्ही व्यवसायासाठी नोकरीसाठी कुठेही राहत असाल तर तुमच्या मूळ घरी ज्या दिवशी कन्यापूजन केलं जातं ना त्याच दिवशी तुम्ही जिथे कुठे राहतात तिथे तुम्ही कन्यापूजन करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला एकाच माळीला करायचं असेल तर तुमच्या घर मूळ घरी ज्या माळीला केलं जातं कन्यापूजन त्याच माळीला कन्यापूजन करा. आता कन्यापूजनसाठी मुली ज्या आहेत ना त्या खूप मोठ्या वगैरे अशा पण बोलवायच्या नाहीत, ज्यांना पिरियड्स आलेले नसतात अशा कुमारिका आपल्याला बोलवायच्या आहेत. दहा वर्षाच्या खालच्या ज्या कन्या असतात, मुली असतात त्यांना बोलवायचं आहे. यांचं सुद्धा विशेष महत्व आहे. म्हणजे दोन वर्षाची मुलगी जर आपण कुमारिका म्हणून बोलवली, कन्यापूजन केलं तर त्याचे आपल्याला वेगळेच लाभ लाभ मिळतात. तीन वर्षाची असेल तर त्याचे वेगळेच लाभ मिळतात. पाच वर्षाची असेल तर त्याचे वेगळेच लाभ मिळतात. जसं की बघा, दोन वर्षाची तुम्ही कन्याकुमारिका पूजनासाठी तुम्ही जर बोलवली तर आपलं दारिद्र्य दूर होतं, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. जे काही आपण नोकरी, उद्योगधंदा, व्यवसाय करतोय ना त्याच्यामध्ये भरभराट होते आणि आपल्याला आर्थिक लाभ होतो. तीन वर्षाची कन्या जर तुम्ही कन्यापूजनाला बोलवली तर त्रिमूर्ती त्रिमूर्ती स्वरूप तिला मानलं जातं आणि तिच्या पूजनाने घरामध्ये सुख समृद्धी नांदते. चार वर्षाची जर मुलगी आपण कुमारिका म्हणून बोलवली तर ती कल्याणीचं रूप मानली जाते आणि कल्याणी स्वरूप म्हणून पूजा केल्याने आपल्या घरात कल्याण होतं. म्हणजे आपण म्हणतो ना की आम्ही जे कष्ट केले, जे मेहनत केले ती सगळी फळास आली, आमचा सगळं चांगलं झालेलं आहे वगैरे, तर ते सगळ्याचं जे चांगलं पुण्यफळ आहे आपल्या सगळ्या चांगल्या कर्माचं तर ते आपल्याला मिळतं. त्याचबरोबर पाच वर्षाची मुलगी जर तुम्ही कन्यापूजनासाठी बोलवली तर रोहिणी रूप मा मानून आपण तिची पूजा करत असतो आणि यामुळे आजारांपासून आपल्याला मुक्ती मिळते. सहा वर्षाची कुमारिका तुम्ही कन्यापूजनाला बोलवली तर कालिका रूपात ती तिला आपण समजतो आणि तिची पूजा केल्याने राजयोगाची प्राप्ती होते. सात वर्षाची आपण कुमारिका कन्यापूजनासाठी बोलवली तर तिला चंडिका रूप मानून आपण तिची पूजा करत असतो आणि यामुळे ऐश्वर प्रदान करणारी ती मानली जाते. आठ वर्षाची जर कुमारिका असेल कन्यापूजनासाठी तर तिची आपण शांभवी रूपामध्ये पूजा करत असतो आणि आठ वर्षाच्या मुलीचे जर आपण कन्यापूजन केलं तर आपल्याला विजयाची प्राप्ती होते. नऊ वर्षाची मुलगी जर तुम्हाला कन्यापूजनासाठी मिळाली तर ती दुर्गा मातेचं रूप मानली जाते आणि शत्रूंचा जर तुम्हाला खूप त्रास असेल तर शत्रूंचा त्रास जो आहे तो नष्ट होतो. आणि दहा वर्षाची कन्या जर असेल तुम्हाला कन्यापूजनाला मिळाली तर ती सुभद्रा रूपामध्ये मानून आपण तिची पूजा करत असतो आणि यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर या सगळ्या वयोगटातल्या जर तुम्हाला मिळाल्या मुली कन्यापूजनासाठी तर अतिशय उत्तम आहे. बाकी हा कसा एक भाव आहे, त्या वर्षाची ती असेल तर असं, त्या वर्षाची मुलगी मिळाली तर तसं. बाकी जशी तुम्हाला दहा वर्षाच्या खालची मुलगी मिळतील एक तीन पाच सात ते तुम्ही कन्यापूजनासाठी बोलवू शकता. हा पण एक प्रश्न विचारला जातो की कोणत्या वेळेमध्ये कन्यापूजन करावं. तर बघा, सकाळची जी साडे अकराच्या अगोदर किंवा बाराच्या अगोदर जर कन्यापूजन आपण केलं तर अतिशय उत्तम आहे. पण बाकी या वेळेमध्ये तुम्हाला शक्य झालं नाही तर दिवसभरामध्ये अगदी तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता, काही हरकत नाही, पण सकाळची वेळ उत्तम आहे. आता कन्यापूजनासाठी ज्या काही मुली त्या दिवशी तुमच्याकडे येतील त्यांना पाट बसायला द्यायचा आहे. पण एवढे पाट वगैरे आजकाल आपल्याकडे नसतात, तर पाट नसतील तर आसन वगैरे त्यांना बसायला द्यायचं आहे, त्यांना बसवायचं आहे. आणि एक खोलगट ताट तुम्हाला घ्यायचं आहे, स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, जे आपण देवपूजेसाठी वगैरे स्नान वगैरे करून उष्ट वगैरे न केलेलं पाणी जसं घेतो त्या पद्धतीने स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. एक ताट घ्यायचं, ताम्हण घ्यायचं, त्याच्यामध्ये एक निरांजन, त्याचबरोबर थोडंसं कुंकू, अक्षदा, काहीतरी मिठाई असेल, थोडीशी साखर किंवा पेढा काहीतरी मिठाई असेल तर ती, आणि फुलं असतील तर फुलं घ्यायचं आहे. सुरुवातीला त्या मुलींचे पाय जे आहेत ते स्वच्छ ते जे आपण खोलगट ताट घेतलेलं आहे त्याच्यात त्यांचे पाय ठेवायचे आणि पाण्याने थोडेसे धुवायचे. धुतल्यानंतर तसेच ओले पाय खाली फरशीवर त्यांचे ठेवायचे नाही, त्या पायांना स्वच्छ एखादा नॅपकिन वगैरे घ्यायचा आणि ते पाय धुतल्यानंतर कोरडे सुद्धा करायचे. करायचं तर सगळ्याच गोष्टी व्यवस्थित करायच्या. पाय कोरडे केल्यानंतर त्यांच्या पायाला कुंकवाने आपल्याला एक एक टीका लावायचा आहे, कुंकवाचं बोट लावायचं आहे. बऱ्याच ठिकाणी स्वस्तिक काढलं जातं, बऱ्याच ठिकाणी अगदी चहूकडून पाय बोट वगैरे सगळे रंगवले जातात, कुंकू ओलं करून किंवा तो आलता वापरला जातो. तर तुम्हाला जशा पद्धतीने तुम्ही करता किंवा जशी तुम्हाला आवड आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. इथे असं काही नाही की स्वस्तिकच काढा किंवा फक्त तुम्ही कुंकवाने टीकाच द्या, असं काही नाही. तुम्हाला जसं योग्य वाटतं त्यावेळेला तसं तुम्ही करू शकता. ते केल्यानंतर थोडं फुल असेल तर तुम्हाला फुलाच्या पाकळ्या त्याच्यावर टाकायच्या आहेत. त्या मुलींच्या कपाळाला तुम्हाला गंध लावायचा आहे, अक्षदा डोक्यावर टाकायच्या आहेत, त्यांना ओवाळायचं आहे. आणि कन्या स्वरूप मानून जसं की साक्षात दुर्गा माता आपल्या घरी आलेली आहे आणि हे ओवाळल्यानंतर जे काही साखर त्याच्यामध्ये पेढा वगैरे आहे तो पण त्यांना खाऊ घालायचा आणि त्यांना नमस्कार करायचा आहे. आता इथे सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे कन्यापूजन करताना नवरात्रीमध्ये ना जी लाल चुनरी असते बघा देवीला, ती महत्त्वाची मानली जाते. तुम्ही बाकीच्या काही एखाद्या वस्तू इकडे तिकडे केल्या तरी सुद्धा चालतं, पण तशा ज्या चुनरी असतात ना पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळतात, तर त्या आणायच्या आणि मुलींच्या डोक्यावर प्रत्येक जे काही तुम्ही कन्यापूजनासाठी कुमारिका बोलवलेल्या असतील तर त्यांच्या डोक्यावर तुम्हाला ती चुनरी ठेवायची आहे. आपण जे बघा भेटवस्तू देतो, बऱ्याच वेळेला तुम्हाला जर असं नाही की भेटवस्तू ही अशीच द्यावी ती तशीच द्यावी, यथाशक्ती तुमची जशी म्हणजे आपली परिस्थिती आहे त्यानुसार आपल्याला कन्यापूजन करायचं आहे. यांनी असं सांगितलं, मी हे दिलं, त्यांनी तसं सांगितलं म्हणून नाही, तुम्हाला जसं हे आहे तुमचा भाव, तुमची भक्ती महत्वाची आहे. अगदी तुम्ही ती भेटवस्तू म्हणून बाकी तुम्हाला जर काही आणणं शक्य नसेल, तुमची खरोखर परिस्थिती नाहीये, तुम्ही ती चुनरी आणा आणि त्यांच्या डोक्यावर ठेवा, कारण इथे ती कन्या आणि ही चुनरी या दोन गोष्टींना जास्त महत्त्व आहे. आता या पद्धतीने साधी सोपी पूजा झाली की त्यानंतर तुम्हाला जे काही यथाशक्ती वरण भात भाजी पोळी त्यासोबत खीर हे तुम्ही त्यांना खायला अगदी जेवण म्हणून देऊ शकता, तुम्ही खीर पुरी बनवू शकता. या दिवशी आपल्याला काय आवडतं, मला काय बनवायला सोपं जाईल हे नाही विचार करायचा. लहान मुलं काय खातील, लहान मुलींना काय आवडतं, लहान लेकरांना काय आवडतं, त्यांच्या आवडीचं त्यांनी आवडीनं खाल्लं पाहिजे, कारण त्या दुर्गादेवी स्वरूप आपण बोलवणार आहोत तर त्या खुश व्हायला हव्यात. त्याच्यामुळे त्या मुलींना जे काही आवडतं ना ते आपल्याला बनवायचं आहे आणि त्यांना खायला द्यायचं आहे. काहीच तुम्हाला शक्य नसेल, तुम्ही फक्त खीर बनवली तरी सुद्धा चालू शकतं, तुम्ही दूध दिलं त्यांना, मसाला दूध बनवलं, दूध दिलं पिण्यासाठी ते सुद्धा चालू चालू शकतं. आणि जे काही तुम्ही खीर किंवा मसाला दूध किंवा तुम्ही जेवण वगैरे जे बनवून त्यांना द्याल तर लहान मुलांना कसं हे जास्त आवडत नाही, ते खायचं म्हणून खातात, पण हे झाल्यावर आवर्जून ना चॉकलेट किंवा काहीतरी द्या, याच्यामुळे त्यांना आनंद म्हणजे ते जी खुशी वगैरे असते लहान लेकरांची तो. आणि या दिवशी म्हणजे कन्यापूजनाला त्या कन्येचा आनंद तोच महत्त्वाचा आहे. आपल्या घरामध्ये त्या हसायला हव्यात, त्यांचं जे हसणं असतं, जे बोलबोलणं असतं, जे बडबड असते कन्या कन्यापूजनाच्या मुलींची, तर ती त्या दिवशी आपल्या घरामध्ये ना तो आवाज पसरला पाहिजे. याच्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर होते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणि देवीचा आशीर्वाद जो आहे ना तो खऱ्या अर्थाने आपल्याला मिळतो. त्यामुळे आपण कन्यापूजनासाठी कन्या बोलवल्या आणि एखाद्या सोफ्यावरच फक्त बसवल्या, एखाद्या रूममध्ये बसवल्या, त्यांना एकदम शांत की त्यांना बोलू पण द्यायचं नाही, काही नाही, शांत बसा, आरडाओरडा करू नका, असं करू नका. कन्या लेकरं म्हणजे काय, गोकुळासारखं, त्या कन्या तुमच्या घरात आल्यानंतर गोकुळासारखं वातावरण तुमच्या घरात राहायला पाहिजे आणि त्या गोकुळासारख्या वातावरणामध्ये कन्यापूजन केलं तर त्या ते खऱ्या अर्थाने त्याचे जे लाभ आहेत ना ते आपल्याला मिळत असतात. आता यासोबतच तुम्ही बाकीच्या रुमाल असेल, जे दुर्गा देवीला जे आपण साज शृंगार करण्यासाठी ज्या वस्तू वापरतो ना, किंवा ज्या आपण ओटीमध्ये वस्तू वापरतो, सोळा शृंगार जे आपण म्हणतो, लहान मुलींना जे काही गरजेचं असतं तर त्या वस्तू सुद्धा आपण भेटवस्तू म्हणून देऊ शकतो. हेच द्या तेच द्या असं काही नाही, काही तुम्ही मेहंदीचा कोन असेल किंवा मुलांना पेन वगैरे ठेवण्यासाठी मुलींना पाऊच वगैरे असतात, तुम्ही स्कूल बॅग देऊ शकता, तुम्ही टिफिन बॉक्स देऊ शकता, तुम्ही वॉटर बॉटल देऊ शकता, कंपास देऊ शकता, म्हणजे काहीही आपल्याला भेटवस्तू म्हणून त्यांना द्यायची आहे. पण चुनरी जी आहे ती महत्वाची आहे. आणि तुम्ही पहिल्यांदा जरी कन्यापूजन करताय ना तर तुम्ही याच पद्धतीने करू शकता की तुमच्यासाठी काही वेगळे नियम आहेत का, असं आहे का, तसं आहे का, काही नाही. आणि पहिल्या वेळेस आपण करतोय ना थोडंफार इकडे तिकडे होतं, काही गोष्टी आपल्या लक्षात राहत नाहीत, कारण प्रत्येक गोष्ट जेव्हा आपण दरवर्षी वारंवार वारंवार त्या गोष्टी करतो ना, तर तेव्हा त्याची आपल्याला हॅबिट होते आणि या वर्षी काही झाली चूक तर ती पुढच्या वर्षी आपण करेक्ट करतो, पुढच्या वर्षी झाली त्याच्या पुढच्या वर्षी करेक्ट करतो. म्हणजे गोष्टी करत करत आपण गेले ना, आपोआप आपलं स्वतःच्याच लक्षात येतं की मी काय केलं होतं आणि काय करायचं नाही, कशा पद्धतीने मला करायचं आहे आहे आणि तुम्ही करत करत आपोआप ते शिकून जाता. त्याच्यामुळे पहिल्यांदा मी करते, करू का नाही का, माझ्याकडून चूक होईल का, असं काही नाही. यथाशक्ती तुमचा भाव जसं तुम्हाला जसं येतं तसं तुम्ही करा, आपोआप करता करता तुम्ही शिकाल आणि अगदी व्यवस्थित तुम्ही करू लागाल. तर नमस्कार, I hope मी कन्यापूजन बाबतीत तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. तरी सुद्धा काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये विचारा, पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचा आन्सर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. नमस्कार.